ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत ‘सक्षम तू’ विशेष कार्यक्रम, शितलताई सोनवणे यांच्याकडून कार्यक्रमाचं आयोजन. मिरज सांगली जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या मिरज शहर अध्यक्ष शितलताई सोनवणे यांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनाने मिरजमधील Jawahar High School and Junior College येथे ‘सक्षम तू’ या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
या कार्यक्रमाचे औचित्य ठरले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे. हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, मिरजेचे आमदार इद्रिस नायकवडी, शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे, शहर कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला जिल्हाध्यक्ष राधिकाताई हारगे यांच्या नेतृत्वात पार पडला. ‘सक्षम तू’ कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना पोक्सो कायदा, cyber crime, toll free helpline याबाबत उपयुक्त व माहितीपूर्ण मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः मिरज पोलीस स्टेशनच्या P S I Adsule madam, police constable Nita Pandhare आणि अलदार मॅडम यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत कायद्याचे महत्त्व सोप्या भाषेत समजावून सांगितले. अडसुळे मॅडम यांनी सायबर गुन्हेगारी संदर्भात सावधगिरी, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर तसेच पोक्सो कायद्याचे गुन्हे आणि त्याचे परिणाम याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनीही या सत्रात उत्स्फूर्त सहभाग घेत प्रश्न विचारले. या प्रसंगी माजी नगरसेविका आयेशा नायकवडी, शहर जिल्हा कार्याध्यक्ष आयेशा शेख, मिरज तालुका अध्यक्ष नीताताई आवटी, अल्पसंख्याक उपाध्यक्ष जसबीर कौर, सरचिटणीस मंजुश्री मेशाळ, नेते चंद्रकांत अण्णा मैंगुरे, शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, कार्याध्यक्ष किरण कांबळे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष तोहिद फकीर, उपाध्यक्ष राजू मिस्त्री व पतंगराव पवार यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे मुख्याध्यापक यांना भारताचे संविधान पुस्तक भेट देण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सक्षम तू कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रात राबवण्याचा उपक्रम चालू आहे. आज आम्ही इथे आपले इद्रिस साहेब आहे, रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार इद्रिसभाई नायकवडी साहेबांच्या नेतृत्वाखाली तसेच राधिकाताई हारगे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही जवाहर हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये हा सक्षम तूचा कार्यक्रम राबवला आहे. इथे महिला विद्यार्थ्यांना गुन्हेगारीचे आणि सायबर क्राईमचे माहिती देऊन त्यांना सक्षम साक्षर करून त्यांना या सगळ्या गोष्टीचे हेल्पलाईन नंबर्स वगैरे देऊन आम्ही त्यांचं जनजागृती करून संपर्क साधलेला आहे आणि अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवलेला आहे.